चैत्र नवरात्रीत करा हे प्रभावी 17 उपाय व तोडगे. नंबर 1, ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या काळात अविवाहित मुलींना अन्नदान आणि वस्तुदान केल्यास मा दुर्गा प्रसन्न होते. त्याचबरोबर या दिवसामध्ये पुस्तकाच्या दानालाही महत्त्व आहे. असे मानले जाते की जीवनात कधीही दुःखाचा सामना करावा लागत नाही. नंबर 2, तुळशीला हिंदू धर्मात खूप पवित्र मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये घरात तुळशीचे रोप जरूर लावा आणि त्याची निगा राखा. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा येईल आणि सर्व कामे आणि सर्व इच्छा पूर्ण होतील. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहावा म्हणून तुळशीजवळ 1 रुपयाचे नाणे ठेवा. नंबर 3, केळी दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये केळी दान केल्यास घरात आशीर्वाद आणि सुख समृद्धी वाढते असे म्हणतात. धनवृद्धी होते आणि नवरात्रीच्या दिवशी गरजू लोकांना दान केले तर शुभ फल प्राप्त होते. नंबर 4, ज्योतिषशास्त्रानुसार माता दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी नवरात्रीचा दिवस खूप शुभ मानला जातो. अनेक वेळा नियमानुसार विधियुक्त पूजा करून माता भगवतीचा आशीर्वाद मिळवता येतो. नवरात्रीच्या विशेष दिवसामध्ये तुमच्या दुःखापासून मुक्ती मिळवायची असेल तर नवरात्रीच्या 9 दिवसात माता जगत जगदंबेचा हिरव्या कपड्यात छोटी वेलची दान करा. हा उपाय केल्याने व्यक्तीवर येणारी सर्व संकटे दूर होतात आणि नवीन नोकरीची संधी प्राप्त होते. नंबर 5, नवरात्रीच्या काळात हत्ती, स्वास्तिक, कलश, दीपक, गरुड, कमळ, श्रीयंत्र इत्यादी आणि सोने व चांदीच्या शुभ वस्तू खरेदी करा आणि मा दुर्गेच्या चरणी अर्पण करा. आणि नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी उचलून लाल किंवा गुलाबी रेशमी कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे घरात आर्थिक परिस्थिती सुधारते. नंबर 6, घरातील संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. नंबर 7, कोणत्याही कामात यश मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसात नवचंडीचा यज्ञ करावा. ते शक्य नसेल तर ज्या धार्मिक स्थळी हे यज्ञ केले जातात तेथे आर्थिक सहकार्य करावे, म्हणजे नवचंडीचे पुण्य लाभेल. नंबर 8, घरातील संकटापासून मुक्ती मिळवायची असेल चैत्र नवरात्रीत दुर्गा मातेला मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणि भगवान शंकराला पानाच्या विड्यावर 5 लवंगा, 5 काळी मिरे आणि छोटासा गुळाचा खडा अर्पण करा. त्वरित फायदा मिळेल. नंबर 9. नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी देवीला किंवा देवीच्या नावे एखाद्या सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरा. देवीची मनोभावे पूजा करून आपल्या कामात यश मिळू दे अशी प्रार्थना करा. नंबर 10. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी यथाशक्ती दान करा. अन्न, धान्य किंवा तयार भोजनाचे दान करून देवीची कृपादृष्टी मिळवू शकता. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नंबर 11. जर तुम्हाला तुमच्या नोकरीची खूप दिवसापासून काळजी वाटत असेल आणि खूप मेहनत करूनसुद्धा यश मिळत नसेल तर नवरात्रीच्या काळात रोज 7 वेळा लवंगांची जोडीने नजर उतरवून दुर्गेच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने तुमच्या नोकरीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला तुमच्या आवडीची नोकरी मिळेल. नंबर 12. असे मानले जाते की कोणत्याही शुभ मुहूर्तावर काळ्या रंगाचा वापर करू नये. नवरात्रीच्या पूजेतही काळ्या रंगाचा वापर करू नये. काळा रंग घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. काळ्या रंगाने मन सतत विचलित करतो. नंबर 13. गंगेचे पाणी शिंपडणे. धार्मिक मान्यतेनुसार देवी दुर्गा 9 दिवस पृथ्वीवर राहते. त्यामुळे नवरात्रीच्या काळात 9 दिवस घरात स्वच्छतेची काळजी घ्या आणि गंगेचे पाणी घरभर शिंपडा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात आर्थिक समृद्धी येते. नंबर 14. नवरात्रीत जोगवा मागण्याची पद्धत आहे. 5 घरात किमान जोगवा मागावा. त्यात मिळालेले धान्य शिजवून त्या अन्नाचा नैवेद्य देवीला दाखवावा. जोगवा मागितल्यामुळे मनातील अहंकार गळून पडेल आणि तुम्ही मनाने देवीला शरणागती पत्कराल. नंबर 15. जर तुम्हाला वाटत असेल की घरात सर्व सुख सुविधा असूनही वैवाहिक जीवनात अडचणी आहेत तर हा उपाय केल्यास तुमच्यातील दुरावा संपेल. नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी लाल कपड्यात 3 लवंगा बांधून दुर्गामातेच्या मंदिरात दान करा. तुमच्या आयुष्यात प्रेम वाढेल. यासोबतच महागौरीला गुलाबाच्या पाकळ्यासह लवंग अर्पण करा. त्यानंतरही त्या पाकळ्या तुमच्या खोलीत ठेवा आणि लवंगा चहामध्ये टाकून तो चहा पतीला द्या. दुर्गा माता तुमच्या जीवनातील अडचणी दूर करेल. नंबर 16. नवरात्रीच्या काळात माता दुर्गा आपल्या भक्ताला आशीर्वाद देते. त्यामुळेच या दिवसात कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकता.
याद्वारे तुम्हाला तुमच्या कामात लवकर यश मिळेल. नवरात्रीमध्ये दुर्गा मातेची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा करायला विसरू नका. गणेश पूजन शुभ फळ देते. नंबर 17. माता भगवतीच्या पूजेसाठी नवरात्रीचे दिवस खूप खास असतात. या दिवसात माता अंबेच्या नवरूपांच्या पूजेला विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यात पूजा अर्चने सोबतच दानधर्माचेही महत्त्व सांगितले आहे. या 9 दिवसात काही खास वस्तू दान करतात. या दिवसात पान केल्याने व्यक्ती श्रीमंत होऊ शकते. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मी घरात वास करते.